जिल्हा सामान्य रुग्णालयात बालकांवर उपचारासाठी जागा नाही, सुट्टी असल्याने गंभीर रुग्णाला दुसऱ्या दिवशी येण्याचा डॉक्टरांचा सल्ला. जालना येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात गुरुवार दिनांक दहा एप्रिल रोजी दुपारी तीन वाजून तीस मिनिटांना तापाने फणफणलेल्या बालकाला आणि त्याच्या नातेवाईकाला एक धक्कादायक अनुभव आलाय. आजारी असल्याने रुग्णालयात उपचारासाठी आलेल्या रुग्णाला उपस्थित महिला डॉक्टरने चक्क सुट्टी असल्याचे सांगून दुसऱ्या दिवशी उपचारासाठी येण्याचा सल्ला दिला. त्यामुळे रुग्णाच्या नातेवाईकांनी वरिष्ठाकडे धाव घेताच रुग्णाला ॲडमिट करून घेण्यात आले. दिनांक दहा एप्रिल रोजी महावीर जयंती असल्याने सुट्टी होती, परंतु शेजल रगडे नावाच्या पाच वर्षीय मुलीला ताप आल्याने तिच्या पालकांनी तिला जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. सुट्टी असली तरी जिल्हा सामान्य रुग्णालयात अपघात विभाग चोवीस तास कार्यरत असतो. मात्र उपस्थित महिला डॉक्टरांनी तापाने फणफणलेल्या मुलीला न तपासता तिच्या नातेवाईकांना अर्धा तास थांबण्याचा आणि नंतर सुट्टी आहे, उपचारासाठी उद्या येण्याचा सल्ला दिला. त्यामुळे मुलीच्या पालकांनी आश्चर्य व्यक्त केले. त्यामुळे रुग्णाच्या नातेवाईकांनी एका सामाजिक कार्यकर्त्याला फोन करून माहिती दिली. त्यामुळे डॉक्टरांना फोन द्या असे सामाजिक कार्यकर्त्यांनी म्हटले. मात्र डॉक्टरने फोन घेतला नाही आणि ज्यांना बोलायचे आहे त्यांना इथे बोलवा असा सल्ला दिला. त्यामुळे या शासकीय रुग्णालयात अपघात विभागाला देखील शासकीय सुट्टी लागू होते की काय असा प्रश्न पडलाय. चोवीस तास सुट्टी सुरू राहणारा अपघात विभाग केवळ कामकाजाच्या दिवशी सुरू राहत असेल तर शासनाकडे पत्र पाठवून तो अपघात विभाग चोवीस तास सुरू ठेवण्याची मागणी करण्यात येईल असे सामाजिक कार्यकर्त्यांनी म्हटले. अखेर जिल्हा शल्यचिकित्सक आणि अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक यांना दूरध्वनीवरून या घटनेची माहिती देण्यात आली. त्यानंतर तापाने फडफडलेल्या रुग्णाला ॲडमिट करून घेण्यात आले. मात्र तिला बालकांसाठी असलेल्या वार्डात ॲडमिट न करता चक्क सर्वसामान्य ज्येष्ठांच्या वार्डात ॲडमिट केलं. मग बालकांचा वार्ड नेमका कोणत्या पेशंटसाठी आहे असा प्रश्न उपस्थित होत आहे. या संदर्भात जिल्हा शल्यचिकित्सक यांना विचारणा केली असता त्यांनी चौकशी करणार असल्याचे म्हटले.